नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या Pooja Khedkar या ज्या I S अधिकारी आहेत त्यांच्या संदर्भातल्या अनेक बातम्या आपण पाहतोय. हे त्यांनी कशा पद्धतीने वेगवेगळे घोटाळे केलेले आहेत, घोळ घातलेले आहेत, या संदर्भातले आरोप प्रत्यारोप आता होत आहेत, त्या संदर्भातली चौकशी सुरू आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये सगळीकडे प्रकरणं गाजत असतानाच त्याच्यामध्ये मध्येच भारतीय जनता पार्टीच्या आमदार जे आत्ताच विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिंकलेले आहेत अशा पंकजा मुंडेंचं नाव त्याच्यामध्ये घेण्यात आलं. म्हणजे त्याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न झाला. तर त्याच्यामध्ये या Pooja Khedkar ज्या आहेत त्यांची आई मनोरमा खेडकर यांनी एक जवळपास बारा लाखांचा धनादेश हा Gopinath Munde फाउंडेशनला दिल्याचा एक धनादेश दाखवण्यात आला आणि त्यावेळ त्यावरून Pankaja Munde यांचा संबंध त्याच्याशी आहे अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्याशिवाय Pooja Khedkar यांचे वडील जे आहेत Dilip Khedkar त्यांनीसुद्धा एका देवस्थानाला चांदीचा मुकुट दिला आणि त्यावेळेला Pankaja Munde उपस्थित होत्या, तो सुद्धा मुद्दा उपस्थित करण्यात आला आणि त्यावरनं सुद्धा पंकजा मुंडेंना लक्ष्य करण्यात आलं. आता मुळामध्ये Pankaja Munde यांचा याच्याशी संबंध आहे किंवा नाही याची कोणतीही खातरजमा न करता, कोणत्याही प्रकारची त्याच्या मागे त्यांची काय भूमिका आहे, त्यांना काय या संदर्भात वाटतं ते जाणून न घेता थेट त्यांचा संबंध या प्रकरणाशी जोडण्यात आला. हे प्रकरण जे आहे Pooja Khedkar यांचं हे आता संपूर्ण देशभर गाजतंय, कारण I S अधिकाऱ्याच्या संदर्भात हे सगळे वेगवेगळे घोळ समोर येत आहेत किंवा त्यावर आरोप केले जात आहेत. तर ते समोर येत असल्यामुळे त्याची अर्थातच चर्चा केवळ महाराष्ट्रात नाही तर राष्ट्रीय स्तरावर होते आणि अशा वेळेला त्याच्यात पंकजा मुंडेंचा संबंध त्या कुटुंबाशी काहीतरी आहे, कुटुंबाच्या ते जवळचे आहेत किंवा त्यांच्याशी घरोब्याचे संबंध आहेत असा एक दाखवण्याचा प्रयत्न जो आहे हे यातून झालेला आहे. मुळामध्ये हा जो काही धनादेश दिलेला आहे मनोरमा खेडकर यांनी स्वतःच्या सहीने दिलेला आहे Gopinath Munde फाउंडेशनला, तर हा धनादेश जो आहे हा खरोखर वटलेला आहे का पहिल्यांदा? अशा पद्धतीचा धनादेश कोणी सही करून कोणाच्याही नावे देईल आणि तो दाखवेल किंवा तो दाखवला जाईल मीडियाच्या माध्यमातून, तर मीडियाने ते विचारणा तरी केलेली आहे का की हा खरोखरचा धनादेश Gopinath Munde फाउंडेशनला मिळाला आहे का, त्यांनी तो वठवलेला आहे का? आणि समजा एखाद्याने देणगी दिली असेल तर त्याच्यामध्ये नेमका गुन्हा काय आहे?
पंकजा मुंडेंची याच्यामध्ये चूक काय आहे हे तर सांगायला पाहिजे. हे केवळ एक प्रकरण गाजतंय आणि त्याच्यामध्ये Pooja Khedkar आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे, त्यांनी अनेक घोळ केल्याचा समोर येतंय किंवा सांगितलं जातंय आणि त्यामुळेच Pankaja Munde यांचा त्याचे संबंध जोडला की Pankaja Munde सुद्धा त्याच्यात सामील आहेत, त्यासुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्याचे सामील आहेत किंवा त्यांना पाठीशी घालतायत, अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न कोण करतंय हे समोर यायला पाहिजे. कोणाचा नेमका उद्देश आहे? म्हणजे मुळामध्ये मीडियाची ही चूक आहे की तुम्ही जेव्हा एखादा आरोप करता तेव्हा पंकजा मुंडेंची यातली भूमिका काय आहे ते विचारायला तर पाहिजे. खरोखरच त्यांनी धनादेश घेतलेला आहे का, त्यांच्या फाउंडेशनला मिळालेला आहे का, हे तर तपासलं पाहिजे. तो जर मिळालाच नसेल तर मग नुसता असाच कोणीतरी चेक कोणाच्या नावे दिला म्हणून त्याला काय तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणार की काय? किंवा तो लगेच आरोपी झाला, तो गुन्हेगार झाला, त्याला आता तुरुंगातच टाकलं पाहिजे किंवा तो बदनाम झालेला आहे असं कसं काय म्हणता येऊ शकतं? दिला जरी असेल मनोरमा खेडकर यांनी चेक तरी तो चेक खरोखर वटलेला आहे का, तो त्यांना मिळाले का, कोणत्या उद्देशाने त्यांना तो मिळालेला आहे, तो घेतला असेल तर, हे सगळं विचारायला नको काय? हे कुठेही समोर आलं नव्हतं. थेट आरोप करायला सुरुवात झाली आणि मग त्यावर मग शेवटी Pankaja Munde यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यांनी सांगितलंच त्याच्यामध्ये की माझा यांच्याशी काही संबंध नाहीये, असा कोणी चेक उठून कोणाच्याही नावे देईल आणि तो मीडियामध्ये दाखवला जाईल, व्हिडिओच्या रूपामध्ये दाखवला जाईल किंवा बातम्यांमध्ये दाखवला जाईल, हे करण्यामागचा नेमका उद्देश काय मग? म्हणजे याचा अर्थ मला बदनाम करण्याचा जो उद्देश आहे असं Pankaja Munde म्हणतात. हे जे Dilip खे खेडकर आहेत त्यांनी सुद्धा कोणता चांदीचा मुकुट दिला तो त्यांचा प्रश्न आहे. तिथे Pankaja Munde उपस्थित होत्या म्हणजे त्यांनी तो पंकजा मुंडेंना दिला का किंवा त्याच्यात काही घोळ झालेला आहे का, हे तपासणार कोण? केवळ तिथे त्या Pankaja Munde उपस्थित आहेत म्हणजे पंकजा मुंडेंचा खेडकर कुटुंबाशी संबंध आहे आणि खेडकर कुटुंब जे आहे ते वादात सापडलेलं आहे, त्यांनी काहीतरी घोळ केले म्हणजे त्यातही पंकजा मुंडेंचा संबंध आहे, असं एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न नेमका करतोय कोण, हा प्रश्न निर्माण होतो. मग याच्यात मीडियाची अर्थातच जबाबदारी आहे. ठीक आहे, तुमच्यापर्यंत कोणीतरी दिला असेल चेक तो की बाबा हा असा चेक हा Gopinath Munde फाउंडेशनला देण्यात आलेला आहे, तर ते विचारणार कोण की खरोखर Gopinath Munde फाउंडेशनला तो मिळालाय का, Pankaja मुंडेंचा याच्यात काय संबंध आहे का?
याविषयी न विचारताच ही बातमी दाखवण्यात आली. आता Pankaja Munde म्हणाल्यात की या मीडियावर आम्ही कारवाई करू आणि ती केलीच पाहिजे. आज आपण पाहतोय मीडियाची जी काही प्रतिष्ठा आहे ती पूर्णपणे धुळीस मिळालेली आहे. कोणत्याही पद्धतीची जबाबदारी घ्यायची नाही, कोणत्याही पद्धतीचा अजेंडा चालवायचा, नरेटिव्ह सेट करायचे खोटे, त्याची चर्चा दोन दोन तीन तीन दिवस चालवायची आणि नंतर माफी मागायची, ही एक सवय बनलेली आहे. मागच्या वेळेला मिड डे सारख्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा पहिल्या पानावर बातमी आली होती या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, लोकसभा निवडणुकीच्या, की ओ टी पीच्या माध्यमातून ई व्ही एमची मशीन आहे ती अनलॉक करता येते आणि तसा प्रयत्न झालेला आहे. रवींद्र वायकर आणि जे निवडणूक झाली मुंबईतली, रवींद्र वायकर यांचा नातेवाईक तिथे होता मतदान केंद्राच्या इथे आणि तिथे सगळं झालं. पुढे कळलं की अशा पद्धतीने ओ टी पीच्या साहाय्याने ई व्ही एम जो आहे तो हॅक करता येत नाही, ई व्ही एम अनलॉक करता येत नाही, काही संबंध नाही आहे, बाहेरच्या कोणत्याही गोष्टीचा ई व्ही एमशी काही संबंध नसतो, हे स्वतः निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं. मग तेव्हा काय झालं, तर एक छोट्या चौकटीमध्ये माफी मागितली. ही एवढी सोपी गोष्ट असते का? एखाद्यावर आरोप करणं अत्यंत वाईट आणि अत्यंत बदनामकारक आणि नंतर एका चौकटीत माफी मागून मोकळं होणं हे किती सोपं करून ठेवलेलं आहे. आता ही सुद्धा कारवाई Pankaja Munde करायला जातील, कदाचित अशीच माफी मागितली जाईल. पण हे जे दोन दिवस त्याची चर्चा चालू आहे, विरोधक आरोप करतात, कोणी काही बोलतं, तेव्हाही त्या ई व्ही एमच्या संदर्भात असेच राहुल गांधींपासून सगळ्यांनी आरोप करायला सुरुवात केली, ई व्ही एमवर संशय घ्यायला सुरुवात केली आणि माफी मागितल्यावर एकाचही तोंड उघडलं नाही की नाही आमचंही चुकलं. बेशरमपणाने आपण पहिल्यांदा आरोप करायचे आणि दुसऱ्याने माफी मागितली की त्याच्यावर पुन्हा प्रतिक्रियाही व्यक्त करायची नाही. हे कोणत्या प्रकारचं राजकारण आहे? मग यातून तुम्हाला मतं मिळणार आहेत, चार मतं मिळतील, निवडून येऊ आपण, देशावर राज्य करू, ही जर भावना असेल तर असले राजकारणी काय राज्य करणार? म्हणजे देश सुद्धा बुडवू शकतात, ते एखादं राज्य बुडवू शकतात खोटी अशी माहिती देऊन, कोणालाही खोटं पाडून. आपल्याला निवडून येत नाही आपल्या ताकदीवर तर दुसऱ्याला बदनाम करा, त्याची खोटी माहिती लोकांपर्यंत पोचवा, म्हणजे तो बदनाम झाला की मग आम्ही निवडून येऊ. ही इतकी घाणेरडी आणि विकृत मनोवृत्ती राजकारण्यांमध्ये शिरलेली आहे आणि त्याचं हे ढळढळीत असं उदाहरण आहे.
तेव्हा ही जी कारवाई आहे Pankaja Munde म्हणतायत ती कारवाई व्हायलाच पाहिजे. जोपर्यंत एक शंभर एक कोटीचा दंड त्या वर्तमानपत्र असो किंवा कोणती मीडिया संस्था असो त्याला बसत नाही तोपर्यंत त्यांची अक्कल टाळ्यावर येणार नाही. शेवटी कोणाची बदनामी करणं, कोणाबद्दल खोटी माहिती पसरवणं याला काहीतरी मर्यादा असते की नाही. बाकी तुम्ही इतर राजकीय आरोप करू शकता, खोटे नाटे आरोप होत असतात एकमेकावर, पण जेव्हा आपण वैयक्तिक एकाची एखाद्याची बदनामी करतो जाणीवपूर्वक आणि चुकून नाहीये, ही चुकला एखादा शब्द, एखादा आकडा चुकला, एखादा वाक्य चुकलं आणि त्यामुळे भलताच अर्थ निघाला तर गोष्ट वेगळी आहे. जाणीवपूर्वक आपण एखाद्याची बदनामी करतो, जाणीवपूर्वक एखाद्याला त्याच्यामध्ये ओढून घेतो, त्याला जाळ्यात अडकवतो आणि दोन चार दिवस चांगलं त्याला त्या ठिकाणी त्याची बदनामी झाली की नंतर माफी मागून मोकळे होतो. हे असं किती दिवस चालणार आहे? तेव्हा या संदर्भामध्ये कठोर अशी पावलं उचलली गेली पाहिजेत. कोणताही मीडिया असो, अशा पद्धतीने नरेटिव्ह खोटे दाखवले जात असतील तर हा प्रश्न मनात येतो की हा जो काही धनादेश दिलेला आहे मनोरमा खेडकर यांनी, त्यावरनंच असं वाटतं की मग असा कोणता धनादेश मीडियाला मिळालेला आहे की ज्यावरनं मीडियाने अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या? हा प्रश्न मनामध्ये येतो. ही जबाबदारी मीडियाची आहे. चौथा स्तंभ म्हणवताना आपण काय आपली प्रतिष्ठा ठेवलेली आहे, आपली काय पात्रता राहिलेली आहे याचाही विचार करावा लागेल. किंवा राजकीय नेत्यांवर टीका करणं, त्यांना प्रत्येक वेळेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं, हे करताना आपण खरोखर प्रतिष्ठा राखलेली आहे का, आपण मर्यादा पाळलेल्या आहेत का, याचाही विचार करावा लागेल. तो जर केला गेला नाही आणि तो होत नाहीये, त्यामुळे रोजच्या रोज मीडिया जो आहे तो रसातळाला चाललेला आहे. आता कदाचित रसातळालाही शिल्लक राहिलेला नाही जाण्या एवढा, पूर्णपणे गाळात गेलेला आहे असं म्हणायची वेळ आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.